MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
जाचक नवीन मोटार वाहन कायदा रद्द करा, मारेगाव तालुका चालक मालक संघटनेची मागणी. मारेगाव केंद्रातील भाजपा प्रणित मोदी सरकारने आणलेल्या नवीन मोटार वाहन कायद्याअंतर्गत दोषी आढळल्यास वाहन चालकाला 10 वर्षाची शिक्षा व 7 लाख रुपयांच्या दंडाची तरतूद करण्यात आली आहे. हुकुमशाहीने लादलेला हा कायदा जाचक व अन्यायकारक असून रोजीरोटी कमवण्याच्या उद्देशाने तुटपुंज्या वेतनावर रात्रंदिवस वाहन चालवून कुटुंबियांचा उदरनिर्वाह करणाऱ्या सर्वसामान्य वाहन चालकांना संपवणारा कायदा आहे. त्यामुळे केंद्र सरकारने हा जाचक काळा कायदा तात्काळ रद्द करावा, अन्यथा संपूर्ण तालुक्यात चक्काजाम आंदोलन छेडून तालुका बंद राहणार असल्याचा संतप्त इशारा मारेगाव तालुका ट्रक, टेम्पो, टॅक्सी मालक चालक संघटनेतर्फे तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनाद्वारे इशारा दिला आहे. मारेगाव वार्ता, सचिन मिश्रा, मारेगाव.
रामकृष्ण घुमे, मी ट्रक चालक आहो आणि माझी हे पूर्ण चालक संघटना आहे आणि हा सरकारचा हा निश्चय विरोध आम्ही हा इथं प्राप्त करत आहोत. आणि हा सरकारने, केंद्र सरकारने ड्रायव्हर लोकांवर हा अन्याय केलेला आहे की 10 लाख रुपये दंड आणि 10 वर्षाची सजा, हे चुकीचा निर्णय आहे. तरी हा निर्णय सरकारने मागं घ्यावे आणि ड्रायव्हर लोकांना न्याय द्यावे, ही माझी मत आहे. आमच्या म्हणजे सर्व संघटनेची मत आहे, विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की हा निर्णय त्यांनी मागं घ्यावं, लवकरात लवकर घ्यावं आणि आम्हाला सुरसळीत मोकळं करावं, न्याय द्यावं, ही आमची विनंती आहे.
नमस्कार, मी वाहन चालक आहो. जो कायदा काढला केंद्र सरकारनं, हा चुकीचा कायदा काढलेला आहे. आमच्या हातानं स्वतः कुणी काही ड्रायव्हिंग करतो मी बी, मी कधी कोणाचा ॲक्सिडेंट करत नाही आणि झाला न करत होते तो. तर ह्या जो कायदा काढलेला आहे केंद्र सरकारचा, ह्या आम्हाला मान्य नाही आहे. आणि आमचं जोपर्यंत कायदा तुम्ही मागं घेत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन तीव्र तीव्र पद्धतीने आम्ही समोर चालू ठेवी. सरकारची जे हुकुमशाही आहे ते बंद करावं. हे अमित शहानं जो कायदा काढला आहे तो चुकीचा आहे. आणि पंतप्रधान जे मोदी सरकार आहे हे बी त्यांनी जो कायदा काढला आहे हा चुकीचा आहे. तरी आम्ही त्यांना सांगत आहोत, इच्छितो तुम्ही मागं घ्या, नाही तर आम्ही तीव्रप्रमाणे आंदोलन करण्यात आम्ही संयुक्त आहोत.
हा, अमोल विठ्ठल मेश्राम, मी ड्रायव्हर चालक हाव. जर समजा न चुकी करता अपघात झाला तर न आम्ही त्याला उपचाराला न नेता पडून गेलो तर तुमचा कायदा मान्य आहे. आणि त्याला जर उपचार उपस्थिती नेताना जर समजा पब्लिक मारहाण करते, याच्यासाठी निर्णय काय?
त्यांच्यासाठी कायदा
कायदा काय?
त्यांना कोणती सजा मिळणार?
1 तारखेपासून 1 ते 3 तारखेपर्यंत संपूर्ण भारतामध्ये वाहन चालकांचा देशभर आंदोलन चालू आहे. या आंदोलनामध्ये महत्त्वाचा भाग जर म्हटलं तर या वाहन चालकाच्या हातानं जर रोडवर कदाचित जर ॲक्सिडेंट झाला तर याला 10 वर्ष सजा आणि 7 लाख रुपये दंड. ती जी गाडी राहते, आमचं हे पोट भरणारा प्रत्येक चालक आहे, तो आपली पोटाची खडगी जर भरायची असती तर ह्या मालकाच्या गाडीवर गेला कशाला असता, ही परिस्थिती असती. तर ही इन्शुरन्स आणि सर्व गोष्टी या त्या गाडीच्या इस्टिमेट सोबत असून तरी हे सरकार हे वेगळा अध्यादेश आणून इथं सामान्य माणसाच्या मानगुटीवर बसण्याची व्यवस्था निर्माण करून सर्वसामान्यांना जगणं कठीण करण्याची व्यवस्था हे मोदी सरकार करीत आहे. तर या अध्यादेश जिथपर्यंत या देशातला मोदी सरकार मागे घेणार नाही तिथपर्यंत तीव्र स्वरूपाचे आम्ही आंदोलन करून या सरकारला हाणून पाडण्यास भाग पाडू. एवढे बोलून मी इथेच थांबतो.